अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे वरद लक्ष्मी व्रत कसे करावे, पूजा कशी करावी, संपूर्ण माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वरद लक्ष्मी व्रत हा सण तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राच्या काही भागामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय आहे. हे श्रावण जुलै ऑगस्ट शुक्ल पक्षात शुक्रवारी पाळले जाते. यावर्षी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वरदलक्ष्मी व्रत साजरी होणार आहे. देवी लक्ष्मीला श्रद्धांजली म्हणून अनेक विवाहित महिला या दिवशी उपवास करतात आणि त्यांच्या कुटुंबासाठी आणि पतीसाठी आशीर्वाद मागतात. वर याचा अर्थ वरदान असा होतो, जे लक्ष्मी तिच्या भक्तांना देते. चातुर्मासाला भारतीय समाजात फार महत्त्वाचे स्थान आहे. व्रतवैकल्ये आणि सणावारामुळे निर्माण झालेली उत्साही वातावरण समाजात चैतन्य निर्माण करणारे ठरते. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाला वेगळे महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौर, बुध बृहस्पती पूजन झाल्यावर येतो तो श्रावणी शुक्रवार. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा किंवा जरा जिवंतिका पूजन केले जाते. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत करतात. वरदलक्ष्मी व्रत पूजाविधी, व्रतकथा, महत्त्व, मान्यता आणि आरती याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यातील तिसऱ्या शुक्रवारी लक्ष्मी देवीची उपासना मोठ्या प्रमाणावर केली जाते. सुरुवातीला घराची साफसफाई करावी. सुशोभित होऊन सौभाग्य अलंकार परिधान करून पूजेची तयारी करावी. वरदलक्ष्मी व्रताचा संकल्प करावा. चौरंग मांडून त्यावर कलश ठेवून वरदलक्ष्मीचे आवाहन करावे. देवीची श्रीसूक्त म्हणून पूजा करावी. देवीला नैवेद्य दाखवावा. पूजेला आलेल्या स्त्रियांना वाण द्यावे. यानंतर व्रतलक्ष्मीची कहाणी पठण करावी, श्रवण करावी. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करावा असे सांगितले जाते. सुहासिनींची खणा नारळाने ओटी भरावी. वरदलक्ष्मी पूजा कशी करावी? सर्वप्रथम स्त्रियांनी सकाळी स्नान वगैरे आटोपल्यानंतर स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर पूजागृहासमोरील लाकडी चौ चौकटीवर लाल कापड लावून त्यावर गणेश व लक्ष्मीच्या मूर्ती बसवाव्यात व विधिवत पूजा करावी. पूजेनंतर सात, अकरा किंवा एकवीस विवाहित महिलांना सौभाग्याच्या वस्तू भेट म्हणून द्याव्या. दिवसभर पूजा करता येत नसेल तर संध्याकाळी मिठाई अर्पण करून देवीची आरती करावी. वरदलक्ष्मी व्रत कसे साजरे केले जाते? विवाहित महिला गुरुवारी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत उपवास करतात आणि पूजेची व्यवस्था करतात. शुक्रवारी भक्त सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी स्नान करतात. घर स्वच्छ केले जाते आणि रांगोळी आणि कलशाने सजवले जाते. कलशाला हळदी कुंकाची बोटे ओढावीत आणि वेगवेगळ्या पाच डहाळ्यांनी भरून घ्यावे. तांदूळ, नाणी, हळद, पाने वापरून भांडे भरले जाते आणि नंतर स्वस्तिक चिन्ह काढले जाते. शेवटी कलश आंब्याच्या पानांनी सजवला जातो. नारळाला हळदी कुंकू लावले जाते. पूजा सुरू होते. ती गणपतीची पूजा करून, श्लोक म्हणून, आरती करून आणि देवाला मिठाई अर्पण करून महिला त्यांच्या हातावर पिवळे धागे बांधतात आणि भेटवस्तूंची देवाणघेवाण करतात. वरद लक्ष्मी व्रत आणि उपाय. वरद लक्ष्मी व्रत करणाऱ्या लोकांनी संध्याकाळी व्रताची पूजा केल्यानंतर पाच, सात किंवा अकरा मुलींना भोजन द्यावे. जे व्रत करत नाहीत त्यांनीही अविवाहित मुलींना गोड जेवण द्यावे. जेवणात खीर आणि साखरेची मिठाई जरूर खायला द्या. मुलींना तिच्या क्षमतेनुसार दान आणि भेटवस्तू देखील द्याव्यात. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या मनोकामना पूर्ण करेल. संध्याकाळी हातात सुपारी आणि तांब्याचे नाणे घेऊन पिंपळाच्या झाडावर जा आणि आपली इच्छा सांगून ते नाणे आणि सुपारी झाडाला अर्पण करा. दुसऱ्या दिवशी सकाळी तेच पिंपळाचे पान आणा आणि तुमच्या दुकानात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने तुमचा व्यवसाय वाढू शकतो. या दिवशी संपूर्ण घराच्या प्रत्येक कोपऱ्यात जाऊन लक्ष्मीला प्रिय प्रिय असलेल्या शंखाचा आवाज करा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यासोबतच देवी लक्ष्मीही प्रसन्न होते आणि धनाची प्राप्ती होते. वरदलक्ष्मीची व्रत पूजा केल्यानंतर एका लवंगीची जोडी लाल कपड्यात बांधून घरात धनाच्या ठिकाणी ठेवा. तुमच्या संपत्तीत कधीही कमतरता भासणार नाही आणि घरात नेहमी आशीर्वाद राहील. देवी वरदलक्ष्मीबद्दल माहिती. वारलक्ष्मी पूजा हा धन आणि समृद्धीची देवी वारलक्ष्मीची पूजा करण्यासाठी समर्पित एक महत्त्वाचा दिवस आहे. भगवान विष्णूंची पत्नी म्हणून वारलक्ष्मी ही देवी महालक्ष्मीचे एक रूप आहे. ती क्षीरसागर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दुधाळ समुद्रातून उदयास आली असे म्हटले जाते आणि तिचे रंग दुधाळ समुद्रासारखे असल्याचे चित्रित केले आहे. ती समान रंगाचे कपडे परिधान करते. वारलक्ष्मी वरदान देते आणि तिच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. म्हणूनच तिला वर अधिक लक्ष्मी म्हणतात. याचा अर्थ वरदान देणारी देवी लक्ष्मी असा होतो. वारलक्ष्मी व्रत हे श्रावण शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी पाळले जाते, जे राखी आणि श्रावण पौर्णिमेच्या काही दिवस आधी येते. हे व्रत पुरुष आणि महिला दोघांसाठीही चांगले आहे. जरी आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र ते प्रामुख्याने विवाहित महिला पाळतात. मुलांचे, जोडीदारांचे कल्याण आणि इतर संसारिक सुखाचा आनंद यासह संसारिक सुखाच्या इच्छेने हे व्रत केले जाते. आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू आणि महाराष्ट्रात वरदलक्ष्मी व्रत हा एक अतिशय लोकप्रिय उपवास आणि पूजा दिवस आहे.
या राज्यामध्ये विवाहित महिला त्यांच्या पत्नीच्या आणि कुटुंबातील इतर सदस्यांच्या कल्याणासाठी वरदलक्ष्मी पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी देवी वरदलक्ष्मीची पूजा करणे म्हणजे अष्टलक्ष्मी, धन, पृथ्वी, विद्या, प्रेम, कीर्ती, शांती, आनंद आणि शक्ती या आठही देवींची पूजा करण्यासारखे आहे. आपल्याकडे वरदलक्ष्मी पूजा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी वरदलक्ष्मी व्रत हा सर्वात शुभ दिवसापैकी एक आहे. वरदलक्ष्मी व्रताचे महत्त्व. वरदलक्ष्मीचे व्रत हे प्रामुख्याने रोगमुक्ती मिळवण्यासाठी केले जाते. मात्र सध्याच्या काळात केवळ रोगमुक्तीसाठी असे व्रत आचरले जातेच असे नाही. मात्र तरीही पारंपरिक व्रताचरणात खंड पडू नये यासाठी अनेक स्त्रिया हे व्रत आजही एक कुलाचार म्हणून श्रद्धापूर्वक करतात. या व्रतात अनेक भागात देवीची प्रतिकृती तयार केली जाते. देवीला सुंदर साडी नेसवली जाते. अलंकार, दागिने, कमरपट्टा, हार, नथ याचा शृंगार केला जातो. गणेश व लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला वरद म्हणजे आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून हे वरदलक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते. देवादिकांनी आणि ऋषीमुनींनी श्री वरदलक्ष्मी म्हणून तिची स्तुती केली आहे. वरदलक्ष्मी ही देवता ऐश्वर्याची आहे. वरदलक्ष्मीची मनोभावे भक्ती करणाऱ्यांच्या घरामध्ये धनधान्य यांची समृद्धी होऊन संतती भाग्यशाली बनेल, असे श्री वरदलक्ष्मी देवीचे वचन आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.